मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
गावातल्या मोबाईल टॉवरच्या अर्ध्यापर्यंत सूर्य चांगलाच वर आला होता, तरी तो खाटेवरच मस्तपैकी लोळत होता. त्याच्या बानं तोवर बैल गोठ्याबाहेर काढले होते. एक जळजळीत नजर पोरावर टाकून त्यानंच शेणानं भरलेली शेनोडी उचलली आणि तो उकिरड्याकडे निघाला. भिकू वाकळीच्या भोकातून किलकिलत्या डोळ्यानं बापाकडं पाहतच होता. झोप त्याच्या पापण्यांवर गुळावरच्या मुंगळ्यागत चिकटून बसली होती. पापण्या जड झाल्या होत्या, डोळे उघडता उघडत नव्हते. पण बापाचा राग रंग बघून त्याला आता इच्छा नसतानाही उठणं भागच होतं. बाप उकिरड्याकडं गेलेला बघून त्यानं चटकन उडी मारली आणि तो उठला. बापू भिकू, दातगीत घास पटकन, चुलीवर भगुल्या चा ठेवला हाय, तू बी घे आणि घोटभर मले बी दे. मायनं त्याच्या तोंडावरून प्रेमानं हात फिरवीत म्हटलं नि भांड घासण्याकरिता ती मोरीकडं वळली. मायला मोरीकडं वळताना बघून भिकूनं अनिच्छेनेच तोंडावरती पाणी मारलं. हातावर मंजन घेऊन भसा भसा दात घासत तो अंगणातल्या खोडावर बसला. आता ऊन झोंबाड झालं होतं. गहू सवंगण्याचा मोसम असल्यानं जो तो आपापल्या कामात ढोरासारखा भिडला होता. मजुरांच्या घराकडं कास्तकारांच्या चकरा वाढल्या होत्या. गव्हाचा हंगाम माजावर चढल्यानं मजूर अडून बसला होता. 10-15 दिवसांच्या हंगामात मिळेल तेवढं पदरात पाडून घ्यावं म्हणून चढ्या भावानं तो रोजी मागत होता. रिकामटेकड्या लोकांनी गाव भरभरून वाहत होता, पण शेतात राबायला मजूर मात्र मिळत नव्हता. तसंही चढ्या भावानं रोजी देणं त्याच्या बाला परवडण्यालायक नव्हतं. मजूर मिळत नाही हा एकच बहाणा त्याला वावरात जुंपण्याकरिता बापाला पुरला होता. मजूर मिळेना म्हणून बापाने 2 दिवसांपासून गव्हाचे ठेमले बांधायला त्याला वावरात जुंपलं होतं. त्याचं अंग अंग त्या कामानं ठणकत होतं. अंगातल्या हाडाचे पेरकंड झाले होते. कामाच्या थकव्यानं बसल तिथंच डोळा लागत होता. नाहीतरी गव्हाचे ठेमले बांधणं म्हणजे काही गंमत नव्हती. एक संपूर्ण दिवस नदीतला भोस आणण्यात खर्ची होत होता. बायांनी सवंगलेला गहू चांगल्या अवभर भोसाने पिरगाळून बांधावा लागत होता. ठेमले बांधल्या बांधल्या त्याला फडावर नेऊन रचावं लागत होतं. त्यातही भोस वाळला तर त्याची गाठ दहादा तुटत होती. पुन्हा सारा पसारा सावडून मोठ्या नजाकतीनं ठेमलं बांधावं लागत होतं. पुन्हा डोक्यावर घेऊन फडावर रचून ठेवावं लागत होतं.
ठेमल्याच्या ओझ्यानं त्याची मान कासवासारखी आत घुसल्यागत वाटत होती. त्यामुळे 2 दिवसांपासून ती तुटल्यागतच ठणकत होती. पण थांबता सोय नव्हती. थांबून थोडा आराम करतो म्हटलं तर बाप वस्कन अंगावर येत होता. बापाचं ऐकणं भागच होतं. न ऐकूनही काही उपयोग नव्हता. तसंही गावात हार्वेस्टवाले धुमाकूळ घालत होते. उभ्या उभ्या गहू सवंगून सरळ दाणे पोत्यात पडत होते. या प्रचंड मशीननं कास्तकारांचं काम हलकं केलं होतं, पण मजुरांच्या हातातलं काम मात्र हिसकावलं होतं. गरीब कास्तकाराला हार्वेस्टर मशीनचं लाड करणं परवडण्यालायक नव्हतं. मशीनला लांबच लांब गव्हाचे पट्टे पाहिजे होते. छटाकभर वावरात मशीनवाले घुसत नव्हते. त्यामुळे कितीही म्हटलं तरी गरीब शेतकऱ्यांना मजुरांवरच अवलंबून राहावं लागत होतं. मायचे भांडे घासूनही संपले तरी त्याचं दात घासणं तेवढ्याच सावकाशपणे सुरू होतं. दरम्यान त्याला 2-3दा चहाची आठवण करून द्यायला ती माऊली मात्र विसरली नव्हती. घरचा गहू सवंगणं जरी झाला असला तरी तिला घरी बसणं शक्य नव्हतं. तिलाही लोकांच्या गहू सवंगण्याच्या कामावरती जायचं होतं, म्हणून तिचीही लगबग सुरू होती. त्यासाठीच ती अंग धुण्याच्या खरपाच्या गोट्यावर विळा घासून त्याला धार चढवीत होती. गहू सवंगण्याच्या विळ्याला घासून घासून लख्ख करणाऱ्या मायला बघून त्याला वाटून गेलं, साली आपली जिंदगी बी अशीच घासून घासून संपून जाणार हाय. भिकूच्या मनात हितल्या व्यवस्थेबद्दलची एक प्रचंड चीड रोंगावत आली आणि तो पचकन थुंकला. विळ्याले घासलं तर घडीभर तरी चमक देतो, आपण मात्र नुसतं झिजत राहणार. पार मातीत जिरेपर्यंत घासू घासू घुसडगुत्ता होणार. आपलाही बाप असाच या मातीत जिरला. आता आपणही असेच मातीतले ढेकलं होऊ. कास्तकाराची लेकरं आहोत ना आपण, मग आपण मातीले दूर कसं करू शकतो? आपल्या आजा पणजानं जे केलं तेच बापानंही केलं. आता आपली पाळी, आपणही तसंच करायचं आणि मातीत जिरून जायचं. काही नवीन करतो म्हटलं तर बाप खपू देत नाही आणि नाही करत म्हटलं तर मन तयार होत नाही. नोकरदारांच्या पोरायले माहीत राहते का आपल्या मागं काहीच जमीन जुमला नाही. त्याले लहानपणापासून तसं शिकवलं बी जाते. मग पोट्टे मोठे झाले का तेही नोकरीचे स्वप्न पाहतेत आणि स्वप्न खरं बी करतेत. पण आपण आपल्याले असे स्वप्नच पडू न देण्याची व्यवस्था करून ठेवली ना हेत, मग काय घंटा होणार हाय आपलं? त्याच्या मनात आलं. तसा तो पुन्हा या व्यवस्थेवरती थुंकावं म्हणून खाली वाकला आणि चमकून तसाच क्षणभर थांबला. एखाद्या प्रकाश झोताने डोळे दिपून जावेत असंच त्याला वाटलं. समोरून आपलं पांढरं शुभ्र धोतर हातामध्ये पकडून काळे गुरुजी येत होते. त्यांना बघून त्यांना आदरानं नमस्कार केला. काळे गुरुजी म्हणजे देव माणूस. त्याला गुरुजींनी मॅट्रिक पर्यंत मराठी शिकवलं होतं. उभ्या पट्ट्यात गुरुजींसारखं मराठी कुणी शिकवू शकत नव्हतं.
मोठमोठ्या लोकांच्या गोष्टी गुरुजी सहजपणे शिकवायचे. मोठमोठी वाक्य सहज पाठही करून घ्यायचे. जीवन म्हणजे सुखदुःखाचे मिश्रण. गुरुजींनी शिकवलेली अशी वाक्यच्या वाक्य त्याच्या डोळ्यासमोरून अचानक तरळून गेली. या वाक्यांनी त्याला भुरळ घातली होती, पण पोटाला भाकर मात्र घातली नव्हती. भाकरीकरिता बापासोबत वावरात हाडं झिजवावीच लागणार होतीत. शाळेनंही जिंदगीची गंमतच केली होती. जे काही थोडं बहुत शिक्षणाच्या रूपाने पदरात पडलं होतं त्याचा माणसाच्या जगण्याशी काही एक संबंध नव्हता. आतापर्यंत आपण शिकलो तो इतिहास म्हणजे मेलेले मुडदे उकरून काढणंच होतं. विज्ञानात भेटलेला अमिबा वास्तव जीवनात कधीच दिसला नव्हता. ग्रह, तारे, नक्षत्रांनी त्याच्या जिंदगीला ग्रहण लावलं होतं. फक्त उरलं होतं भलं मोठं शून्य, पृथ्वीच्या गोलासारखंच. समोर कॉलेजमध्ये पाय ठेवला तो काहीतरी जगण्यालायक बनू याच अपेक्षेने. तर तिथेही अर्थशास्त्रात शिकवलेले सिद्धांत व्यवहारात कुचकामी ठरले होते. इतर मुलांसारखं शिकला सवरलेला मुलगा म्हणून ऐट मिरवणं शक्यही नव्हतं. नाहीतरी कास्तकाराच्या मुलाला अशी घमेंड परवडण्यालायक नव्हती. त्यालाही इतर मुलांसारखं आपणही दररोज कॉलेजात जावं असं मनापासून वाटत होतं. पण बाप 2-3 दिसाआड काही ना काही काम उकरून काढायचा. बापाचंही बरोबरच होतं. सालभराचं गणित लहानशा चुकीनं मातीत मिसळत होतं. इच्छा असूनही काहीच इलाज नव्हता. आताही उकिरड्याकडून रिकामी शेनोडी घेऊन येणाऱ्या बापाकडं बघून तो मनातच चरकला होता. पण समोरून आलेल्या काळे गुरुजींना बघून उठून जाणं बरं दिसलं नसतं, म्हणून तसाच खोडावर बसून राहिला होता. त्याला तसाच बसून बघताच बापाच्या कपाळावरती आठ्या उमटल्या. गोठ्याच्या टिनावरती शेनोडी उलटी ठेवून बानं त्याच्याकडं रागानं पाहिलं आणि मोठ्यानं ओरडूनच म्हणाला, आता घंटाभर बादशावानी दातच घासत राहशीन का उठशीन रे लवकर? बाप खेकसला तसा भिकू चटकन तोंड धुवायला उठला. बापानं चिडचिड केली की गुमान उठायचं असतं हे त्याच्या आता चांगलं चंगवळणी पडलं होतं. लवकर तोंड धु आणि बंडी घेऊन चाल वावराकडं, बापानं फरमान सोडलं. वावराकडं काहिले, गहू तर सवंगून झाला ना आपला. मग मग बाकी काही कामच नाही का रे वावरात? का झाले पुरल्या आसमान आले पाय? नाही पण आता काहीचा पण काढला तू? तसं नाही, पण मी म्हणतो तू का म्हणत ते मले काही सांगू नको, चल आटप लवकर.
आत्ताच तर उठलो म्हणून. रईसाची अवलाद व्हाय ना तू. 8 वाजून राहिल्या आणि अजून त्याचं तोंड धुणं व्हायचं हाय. ते तोंड केव्हा धुशीन, चहा केव्हा पेशीन आणि वावरात केव्हा जाशीन? माजल्यावानी वागते बेटे. आपल्या मनालायकच करते. त्याहिले कोणत्याही गोष्टीचं का होणं, मनात येईल तसं वागणं सुरू आहे. इथं गावात याच्या बरोबरचं एक पोरग दिसत नाही या वक्ताले, आणि हे रईसाची औलाद 8-8 वाजेस्तोवर खाटावरती लोळत राहते. बानं दररोजच्या प्रमाणे मनात येईल ते बडबडणं सुरू केलं होतं. आजच्या रोज नाही आलं तर जमणार नाही का रे? बाच्या बडबडीकडे लक्ष न देता तो भीत भीत एवढंच म्हणाला, काहून? सावनेरले कॉलेजात जाईन म्हणलं, नोट्स देणार आहे आज. ते मले नको सांगू, गुमान बंडी घेऊन व्हय म्होर. चाऱ्यावर बैल बांध आणि लय नासल तर माळवणावरती पंप सुरू कर, नाही तर लोडशेडिंगचा वकत होईन. पण त्याचा आवाज घशातच अडकला. आता पुन्हा कायचा पण काढला? जूत म्हणलं ना बंडी. तो काहीच न बोलता तसाच उभा राहिला. आता सोडतं बैल का देऊ पाठीवर रट्टे? दोन रोज बुक नाही शिकला तर अस्मान नाही तुटणार. माज चढला लेकायले हरामाचं खाऊन खाऊन. बानं बडबड सुरू केली होती. पोरानं ऐकलं नाही की त्याच्या अंगाला तेलमुंग्या चिकटल्यागत व्हायच्या. त्याच्या मते पोराचं कामापुरतं लिहिणं झालं. आता त्यानं वावरात राबावं अशी बापाची लहानशी अपेक्षाही पोरग पुरं करत नव्हतं. बापाचा पारा चढलेला पाहून भिकू मायकडं वळला. चहाचा घोट घेत घेत त्यानं माईला पटवून बघितलं. मा सांग नव बाले, फकस्त आजच्याच रोज जाऊ दे म्हणना सावनेरले. माय काय ऐकणार हाय बाप्पा ते? अव कॉलेजात परीक्षासाठी नोट्स भेटणार आहे आज. नोट भेटणार आहे तर मग पहिलेच नाही सांगता, तेवढेच 2 पैसे भेटले असते. अव ते नोट नाही, कॉलेजवाल्याचेच तर नोट द्या लागते. ते काहिले आपल्याला नोट देते? तर मग शिकवणं जीवावर आलं तर मास्तर अभ्यास लिहून देते, त्याले नोट्स म्हणते. परीक्षेत तेच प्रश्न असते. तुले का माहित आहे? मले कसं माहित असन बाप्पा, मी कधी कॉलेजात गेलती? असन असन तू म्हणत तर लेकाचं तेच खरं असन. तू इकडून बी बोलता आणि तिकडून बी बोलता. भिकू आता मायवरच विनाकारण चिडला होता. तू मले काय म्हणत बापू, महा काय चालते घरी? तुझ्या काही चालत नाही व, पण निदान जे पटण्यालायक आहे ते तर ऐकत जा. तू आपलंच लावता आणि बाच्या हो मंदी हो मिसळता. तू मायावर काहिले राग काढून राहिले? मायनं त्याच्याकडे रागानं पाहिलं. तुले नाही म्हणू तर कोणाले म्हणू? आता त्या रोजी हार्वेस्टर मशीन वावरात आणतो म्हणलं. एका झटक्यात पुरा गहू सवंगन आणि चूर्ण झाला असता. पण महा तुम्ही दोघांनीही खपू दिलं का? तुझं बरोबर आहे बापू, पण तो हार्वेस्टरवाला वावरात फुकटात आला असता काय? दिले असते त्याले किरायाचे पैसे, पण कटकट तर वाचली असती ना.
कटकट वाचली असती, पण ते मशीनवाले समद्या वावरात दानोडा करून ठेवते. ते आपल्यासारख्याले कसं परवडलं असतं आणि पैसे कुठून दिले असते? तुम्ही निस्ता पैशाचाच विचार करीत जा. आता मजुराले अखेर पैसे द्याच लागले का ते फुकटात आले? जसे आपल्या नात्यागोत्याचेच व्हयना ते मजूर. भिकूचाही आता आवाज चढला होता. नात्यागोत्याचे जरी नसतील तरी दोन चार रोज पैशासाठी ते थांबते तरी. मजूर घरचं समजून काम करते. हार्वेस्टरवाल्याचे काम झाल्याबरोबर पैसे द्या लागले असते, कुठून दिले असते? आणि या तुह्या लहान तुकड्यात ते हार्वेस्टरवाले घुसले तरी असते का ग? याचा विचार तू नाही करत? तो विचार तुम्हीच करा, मले काही होणं नाही. त्याला चिडलेला बघून माईनं त्याच्या तोंडावरून पुन्हा प्रेमाने हात फिरवला. असं म्हणल्यानं कसं व्हैन बापू? कसं व्हैन ते मले काय सांगतं? आपलं पोरग 2 दिवसापासून वावरात राबून राहिलं, हे नाही दिसून राहिलं तुम्हाले? बाकीच्या पोरावानी तर नाही करत मी, पण तरी बी कॉलेजमंदी काम आहे म्हटलं तरी तुम्ही जाऊ द्यायले तयार नाही. फक्त एक दोन रोजचीच तर गोष्ट आहे बापू. मग लागलं तर जा न रे तू. मग काय फायदा? आता परीक्षा तोंडावर आली ना. परीक्षा जवळ आली तर मग पहिलेच नाही सांगता? काहिले तुले वावरात पाठवलं असतं? आम्ही आमचं कसं बी भागवलं असतं. म्हणून तर नोटसाठी सावनेरले जातो म्हणतो आज. अन अन काय बाप्पा? लय झक्कास क्रिकेटची मॅच हाय टीव्हीवर. समजून सांग न व माबाले. मग सावनेरले काहिले जातं? आपल्या घरी बी टीव्ही हाय न. वावरात इकडून लवकर जा. ते कोणतं म्हणते ते काम पटपट उरकून टाक आणि ये घरी. तुले टीव्हीवर मॅच पाहायले कोण नको म्हणते? आपलं काम केलं तर ते बी नाराज नाही होणार. टीव्ही हाय व, पण आपल्याकडं तेव्हा लाईन कुठं राहते? त्यानं मायला मस्का लावला. हो ना बाप्पा, तेव्हा आपल्याकडं लाईन कुठं राहते? ज्वारीच्या फुटल्या लाह्यासारखी माय तोंडात पुटपुटली. तेव्हाच मी तेच म्हणून राहिलो होतो, पण माये हिथं कोण ऐकते? आपल्या खेड्यापाड्यात लोकायले लाईनीची गरजच नाही असं सरकारले वाटते, तर तू तरी काय करशील माया राजा? तर मग त्याले मी तरी काय करू? तू तरी काय करशील म्हणा, पण तेवढं पाणी वलून द्या आणि मग जा कुठं जायचं आहे तर. तिनं त्याला समजावण्याचा प्रयत्न करून बघितला, पण पोरग ऐकत नव्हतं. पोरानं लईच मिनतवाऱ्या केल्यानं मग मात्र माय लोण्यागत विरघळली. आव ऐकलं का? काम हाय म्हणते तर जाऊ द्या ना आजच्या रोज पोराले सावनेरले. तिनं बाच्या कानावर टाकून पाहिलं. तसा तो पुन्हा उसळला. काहिले कॉलेजात मटकायले? हिथं वावरात पाणी कोण वलन? त्याचा बा. तसही त्याचा बाच आत्तापर्यंत वावरात पाणी वलत आला होता, पण लाईनीचा काही नेम नव्हता.
केव्हा येईन आणि केव्हा जाईन याचा काहीही ताळमेळच नव्हता. त्याला त्याचा बा तरी काय करणार होता? तसंही लोड शेडिंगचं शेड्यूल ठरलेलं होतं, पण ते फक्त कागदावरच. प्रत्यक्षात मात्र मनात येईल तेव्हा लाईन मनमानी करीत होती. सारं वेळापत्रकच कोलमडून गेलं होतं. शहरात दाब वाढला की खेड्यातली वीज हक्कानं बंद करून शहरवाल्यांची गरज पूर्ण केल्या जात होती. सारी नेते मंडळी शहरातच राहत असल्याने खेड्याला तसाही कोणी वालीच उरला नव्हता. सारा चोरांचाच बाजार होता. गेल्या 5-6 दिवसांपासून गव्हाच्या सवंगण्यामुळे नाहीतरी माळवणाकडे दुर्लक्ष झालं होतं. त्यामुळे बा काही आता ऐकणार नाही हे ओळखून शेवटी मोठ्या जड मनानच भिकून बैल सोडले. दरम्यान कॉलेजला जाण्याची वेळ झाली होती. 10च्या यष्टीची वाट बघत कॉलेजवाले पोरं पोरी बसस्टॉपवरती मिरवीत असतील. आपल्या सोबतचे पोट्टे बाट्टे हातात एक दोन बुकं घेऊन लयच हुशारकी मारत असतील आणि आपण त्यांच्या समोरून बंडी घेऊन वावराकडे जायचं. त्याच्या मनात आला आणि त्याचे पाय उगाचच घुटमळले. बा यष्टी गेली म्हणजे जातो. काऊन? यष्टीचा कोणता नवस हाय तुह्या? तसं नाही, पण तो उगाचच घुटमळला. अरे बोल ना गधड्या. तसं नाही, पण आता बसस्टॉपवर पोरं असतील ना, पोट्टे हसतील. काहून हसतील? ते बी कास्तकाराचेच पोरं व्हयना का मोठे टेपुंजीच लागून गेले ते? कामाची काहिली आली लाज, त्याहिले खडसावून सांग. ते स्वतः तर काही काम करत नाही आणि दुसऱ्याले बी करू देत नाही. त्याले बंडी नेण्याची लाज वाटते म्हणे. चाल जुत बंडी. बा खेकसला. तसं मन मारून भिकून बंडी जुंपली. तुत्या घेतला आणि बैलांना हिसडा दिला. आता बसस्टॉप रंगीबेरंगी फुलपाखराप्रमाणे खुलला होता. हातात येवल्या येवल्या पेन बुकासह मुली मोठ्या आतुरतेनं रस्त्याकडे बघत पापण्या फडकवीत होत्या. मकरंदाच्या वासावर काही भवरेही उगाचच घुटमळत होते. पानठेले टवाळखोरांनी उतू चालले होते. गुटखा चघळत दात विचकत पोट्टे लयच येळ पाडून राहिले होते. मुलींकडे पाहून उगाचच फुशारकी मारून राहिले होते. काही पोरी पण त्या इतर फिसक्या पोरांकडे बघून दात विचकत होत्या. उगाचच यल पाडत होत्या. इकडून तिकडे आणि तिकडून इकडे लागट कॉमेंट्स पास होत होते. त्याला उगाचच शरमल्यागत झालं. बेटी वावराची पांदन ही बसस्टॉप पासूनच नेमकी सुरू होत होती. डोळ्यांच्या कोपऱ्यातून चोरूनच त्यानं बसस्टॉपकडे हळूच नजर फेकली. तेव्हा पोरी त्याच्या या बंडीवाल्या अवताराकडं बघत कुचकट हसत होत्या. गालातल्या गालात गुलाब फुलले होते. त्यानं दुसरीकडे मान वळवली. त्याचे मित्र त्याच्यावरच फिदी फिदी दात काढत होते. त्याला उगाचच मेल्याहून मेल्यागत झालं.
मान खाली घालून त्यानं बैलाचं शेपूट पिरगाळलं. क्या भिकू शेठ, कॉलेज में नहीं चलना क्या? काळे मास्तरच्या मन्यानं मुद्दामच आवाज दिला. आता थांबणं भागच होतं. त्यानं बैलाचे कासरे आवळले. नाय बा, पाणीवालाचं हाय. क्या पानी पानी करता बे, चल ना लेका, टीव्ही पे मॅच देखेंगे अपने दोस्त के यहाँ. आलो असतो रे, पण त्या पारगनं लोडशेडिंग हाय ना, बाप सोडत नाही आज. का लेका भिकू, भलत्या टायमाले भलते काम करत यार. मन्या बंडीजवळ येत म्हणाला. काय करतं बुवा, आमचं तुह्यासारखं थोडंच आहे. आम्हाले तर वावरात जा लागनच, नाहीतर खाईले कसं भेटणार हाय. भिकू एवढंच म्हणून सटकायला लागला. तसे मन्याचे दोन चार मित्र मुद्दामच बंडीसमोर उभे झाले. त्याला मेल्याहून मेल्यागत झालं. आता नाईलाजाने थांबावंच लागणार होतं. पोटा पाण्याचा विचार आत्तापासूनच करतं काय बे? त्यासाठी पुरी जिंदगी बाकी आहे ना लेका. पण असे दिवस पुन्हा येणार आहेत काय? दुसरा टपोरी म्हणाला. बाप्पा, हा तर म्हातारा झाल्यावानीच गोष्टी करून राहिलाय. तिसरा म्हणाला. तसं नाही रे, पण माळवण सुकून राहिलं लेक हो. ते नाही वल्ल तर अवजणार नाही. तेव्हा आजच्याच रोजचा प्रश्न आहे. उद्यापासून कॉलेजले येतो ना? भिकून बहाणा केला. तू उद्या येशील रे, पण उद्या अशी फायनलची मॅच कुठं पाहायला भेटणार हाय? एकतर भारत फायनल मंदी गेला, त्याची मज्जा आज जे येईल ती उद्या थोडीच येणार हाय. मन्यानं त्याला पुन्हा आग्रह केला. अरे त्या मॅचमध्ये काहिले डोकं खराब करता? नाहीतरी आतापर्यंत भारत केव्हा फायनलमध्ये जिंकलाय का? मी सांगतो, आजही भारत फायनलमध्ये हरणारच आहे. त्याच्या मनाची समजूत काढल्यासारखी करीत भिकून बहाणा केला. तू बोहाऱ्यावानी बोललाच का? यायचं असन तर ये, नाही तर नको येऊ, पण असा बोलू नको. पहिला बोलला. तो हारे नाही तर जिते, आम्ही तर चाललो बुवा. मी पण आलो असतो रे, पण वावरात आजच्याच रोजचं काम आहे. हुडूत लेका, मार वावराले बुट्टी, मै तो चला सावनेर में. अशी झक्कास मॅच कोणी सोडते का बे? ओ देख यष्टी आई. असं म्हणतच मन्या आणि मंडळी यष्टी मागे पळाली आणि भिकून सुटकेचा निश्वास सोडला. खडखड आवाज करीत यष्टी निघून गेली. तरी बराच वेळ भिकूच्या डोक्यात तो आवाज घुमत होता. काळे गुरुजी कसे देवावानी, आणि हे त्यांचं रत्न मात्र पार वाया गेलेलं. एक ना दोन असतील नसतील ते सर्व शौक मन्यामागे चिकटलेले. बापाच्या जीवावर चैन करून पोट्ट पार वाहवत गेलेलं. त्याचं ठीक आहे, बापाले पेन्शन तरी भेटते, पण मी एवढं वावरात राब राब राबतो तरी बाप बिना पाण्यानं दररोज हजामत करते. कोणता गुन्हा केला आपण? कास्तकाराचं पोरग होण्याचा की कॉलेज करून बी वावरात राबतो त्याचा? त्याच्या डोक्यात प्रश्नांचं वारूळ उठलं होतं.
त्याच विचारांत पांदण केव्हा संपली आणि वावर केव्हा आलं हे त्याचं त्याला समजलं नव्हतं. धुऱ्यावरती बैल बांधून त्यानं पंपाकडे मोर्चा वळवला. सुदैवानं लाईन होती, ते तरी एक बरं होतं. त्यानं वांगीकडं नजर फिरवली. वांगी मलूलपणे माना खाली टाकून उभी होती. टमाटरला भाव लागत नव्हता, त्यामुळे पाणी वलूनही काही फायदा नव्हता. मेथी सांबार पाण्याच्या तानाने फुलावरती आली होती. सडसड्या मेथी सांबाराला बाजारात कुत्रही विचारणार नव्हतं. आज कसंही करून माळवण ओलून झालंच पाहिजे, त्याच्या मनात आलं. देवाचं नाव घेऊन त्यानं जशी स्टार्टरची हिरवी बटणं दाबली तशी 2च मिनिटात लाईन गेली. त्याच्या डोळ्यांसमोरून अंधार तरळून गेला. आता 10 तास लोडशेडिंग जाणार नव्हतं. पाणी नाही ओललं तर माळवण सुकणार होतं. एकतर मॅचही गेली होती आणि माळवणही. तो मटकन खालीच बसला. काय करावं आणि काय नाही त्याला काही कळत नव्हतं. चांगलं सावनेरला गेलो असतो तर मॅच तरी पाहता आली असती. आजचा दिवस असाच फुकटात जाणार असा विचार करता करता त्याची नजर अचानक समोरच्या तारांवर गेली. पंपाजवळूनच दुसऱ्या गावाकरिता दुसऱ्या तारांवरून लाईन गेली होती. अचानक त्याच्या मनात लख्खन वीज चमकली. दुसऱ्या तारावर आकडा टाकून आजच्या पुरतं पाणी वलून घ्यावं का? करतो म्हणलं तर असंही करता येईल. जमानाच बेमान हाय तेव्हा आपणच काहिले इनामदारी दाखवावी, त्याच्या मनात आलं. चोराले साव म्हणणाऱ्या या जगात जराशी चोरी आपणही केली तर काय फरक पडणार आहे? अंधारात पाप करून उजळ माथ्याने बगळे कसे सिना ताणून जगते आणि दुनिया त्याहिले सलाम ठोकते. धन्याले धतूर आणि चोराले मलिदा हीच तर या जगाची रीत आहे. मग तिथं आपणच काहिले उजागिरी दाखवावी? मोठमोठ्या लीडरच्या कार्यक्रमात सीधे लाईनीवर तारा टाकतेत आणि पोलीस ते पाहून भोकणे होतेत. लहान मोठ्या बुवा महाराजांचे कीर्तन, प्रवचन आणि सप्ते असेच उजागिरीने तारांवरून लाईन घेऊन होतेत आणि लाईनमन त्याच सप्त्यात बसून टाळ कुटतेत. आपण तर घटकाभरासाठी चोरी करून आपलं माळवणच वलून राहिलो, हे पाप होईन का? त्याच्या मनातही आता विचारांचं हाय व्होल्टेज पेटलं होतं. काहिले पाप पुण्याच्या गोष्टी मनात आणतं. आपल्या वावरातून बी भरल्या कणसाचे 4-2 दाणे पाखरं घेऊन पळतेच ना, त्याले पाप कसं म्हणता येईल? आपल्या वावरातून बी ढोरं वासरं जाणारे येणारे चोर चिलट जे मनात येईल ते घासभर मुठभर घेऊन जातेच ना, आपलं काय बिघडलं? ते बी जगूनच राहिले आणि आपण बी.
पापपुण्याच्या बाता भरल्या पोटाले सुचते. हे मनाचे खोटे खेळ आपल्यासारख्याले नाही परवडणार. या समोरच्या खांबावरून पाणी ओलव्यापुरती लाईन घ्यायले हरकत नाहीच. त्याच्या मनातल्या विचारांना आता उकाळी फुटली होती. हो नाही हो नाही करता करता मनाचा पक्का निर्धार करून त्यानं वावरातल्या झोपड्यात पडून असलेला वायरचा बंडल घेतला आणि धडधडत्या काळजानं तो विहिरीवर आला. आता त्याच्या मनाचा पक्का विचार झाला होता. त्याच पक्क्या विचारात त्यानं वायरचा बंडल उकलला. वायरचं एक टोक अर्थिंगला जोडलं, दुसरं फेजमध्ये टाकलं. आता तीन तारांवर तीन आकडे टाकले की काम जमणार होतं. एक लांब वेळू घेऊन घाबरतच इकडे तिकडे बघत त्यानं तेही काम पुरं केलं. मेनचा घोडा वर केला आणि देवाचं नाव घेत त्यानं स्टार्टरचं हिरवं बटन दाबलं. उकळी फुटल्यागत पाणी धो धो वाहायला लागलं आणि तो माळवणाकडं वळला. आसुसलेल्या जमिनीने तोंड फाडलं होतं, त्यामुळे जागच्या जागीच पाणी झिरत होतं. जन्माची तहान लागल्यागत जमीन पाणी पित होती. आळे जागोजागी फुटत होते, तरी आता चिंता करायचं काही कारण नव्हतं. यावेळी वावरात कुणी येणार नव्हतं आणि या दुसऱ्या तारांवरून लाईनही जाणार नव्हती. त्यामुळे सायंकाळपर्यंत सारं माळवण आरामात ओलणं होणार होतं. दोन चार आळे होत नाही तोच अचानक पाण्याची धार मंदावली. पंप का बरं बेटा बंद झाला म्हणायचा, म्हणून तो पेटीकडे वळला. तेव्हा त्याचा बा तारांमध्ये गुरफटून नुसता थरथर कापत होता. तारांवरून आगीचे लोळच्या लोळ उसळत होते. क्षणभर काय झालं हे त्याला कळलंच नाही. जेव्हा कळलं तेव्हा त्याचा बा काळा विठोबा होऊन खाली पडला होता. त्याच्या जीवनातही आता काळा ठिक्कर अंधार कायमचाच पोचला जाणार होता. लोडशेडिंग आता आयुष्यभर सरता सरणार नव्हतं. जलमभर लोडशेडिंगच्या त्रासापासून सुटका होणार नव्हती. कितीही लाईनी बदलल्या तरी फेज आणि अर्थिंग जुळणार नव्हतेच. कास्तकाराच्या घरी जन्मतानाच सटवीनं त्याच्या कपाळावरती लिहिलेलं लोडशेडिंग हे शब्द त्याला तरी कुठे वाचता आले होते. भिकून बाकडे पाहिलं. त्याचा बा काहीच न झाल्यासारखा शांतपणे पालथा पडला होता. त्याच्या महापूजेसाठी भिकूच्या जिंदगीचा काळा बुक्का होणार होता. त्याच्या जीवनातला गुलाल आता केव्हाच उडाला होता. लुसलुसणाऱ्या कोवळेपणात आता कोवळे रंग भरले जाणार नव्हते. हिरवाईनं लवलवणाऱ्या पात्याला आता कसंही वागून चालणार नव्हतं. त्यालाही आता बुक्क्याचं का होईना पण झाड व्हावं लागणार होतं. स्वतःच आणि व्यवस्थेचं लोडशेडिंग संपवावं लागणार होतं. प्रचंड निर्धाराने बापाचं मडं हातावर घेऊन तो आता घराकडे धावत सुटला होता.